कोल्हार येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त आदरांजली. अहिल्यानगर येथील राहाता तालुक्यातील कोल्हार बुद्रुक येथे आर.पी.आय आठवले गट आणि भिम शक्ती मित्रमंडळ यांच्या वतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त आदरांजली अर्पण करण्यासाठी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कोल्हार ग्रामस्थांच्या वतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त आदरांजली अर्पण करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आणि संविधानावर मनोगत व्यक्त केलं. यावेळी दिलीप भाऊ बोरुडे, गोरख खर्डे, ज्ञानेश्वर खर्डे, शशिकांत चौरे, अरुण बोरुडे, सुनील बोरुडे, राजू शेख, बाबा शेख, श्याम गोसावी, संतोष बोरुडे, पोलीस कॉन्स्टेबल चव्हाण, केतन लोळगे, श्रीकांत बेंद्रे, वसंतराव मोरे, संजय वाणी, विनोद गुगळे, संजय कोळसे आदी जण उपस्थित होते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त आदरांजलीचा कार्यक्रम आरपीआय आणि भीमशक्ती मित्र मंडळानं आयोजित केला होता. मंडळाचे अध्यक्ष लवलेश लोखंडे, उपाध्यक्ष स्वप्नील लोखंडे, संभाजी लोखंडे, प्रवीण लोखंडे, श्याम लोखंडे, बाबा लोखंडे, सुरेश लोखंडे, नानासाहेब लोखंडे, अनुप लोखंडे, नितीन लोखंडे, प्रसाद लोखंडे, किरण लोखंडे, चंदू लोखंडे, तबाजी लोखंडे, बाळासाहेब लोखंडे, झुंजार लोखंडे, अक्षय लोखंडे, फकीरा लोखंडे, अश्विन लोखंडे, जॉनी लोखंडे, करण लोखंडे, बाळासाहेब गायकवाड, सतीश लोखंडे, राकेश लोखंडे, सुरेश गायकवाड, अण्णा दागतोडे आदी सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. SRB न्यूज साठी संतोष बोरुडे, कोल्हार भगवतीपूर.
आज कोल्हार भगवतीपूर येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपण सर्वजण जमलात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल शब्दांमध्ये सीमित करणं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शक्य नाही. ज्या राज्यघटनेच्या आधारावर संपूर्ण भारत देश चालतोय, ज्या राज्यघटनेच्या आधारावर आधारावर कायदा सुव्यवस्था चालते, त्या सन्माननीय आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आज महापरिनिर्वाण झालं आणि एक महान सूर्याचा आजच्या दिनी अस्त झाला होता. परंतु आजच्या दिनी जरी बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे देहरूपाने जरी परलोक गेलेले असले तरी त्यांची विचारधारा आजही तितकीच चिरंतन आहे आणि जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे कधीही नष्ट होणार नाही आणि तीच त्यांना आजच्या दिनी आदरांजली ठरेल असं मी या ठिकाणी मानतो आणि माझ्या शब्दांना पूर्णविराम देतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी आज अभिवादन करतो आणि शब्दांना पूर्णविराम देतो.
दैवत व जनसागर महामानव व सर्व धर्मियांचं ज्यांनी लोकशाही पारंगत केली, लोकशाहीला एका मजबूत अशा विकासाच्या दृष्टीने आणून ठेवलं, असे आदरणीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण झालं आणि समाजव्यवस्थेला एका निश्चित अशा स्वरूपात त्यांनी दिलेली जी शिदोरी आहे, म्हणजेच मला आज म्हणावंसं वाटेल, माणसाला मानसम मानवासम वागण्याचं जे दायित्व आहे जे साहेबांनी दिलं, त्या सूर्याचा आज अस्त झाला. परंतु सोशल जस्टिसमधून त्यांनी जी समाजाला दिशा दिली, माणसाने माणसासमोर कसं वागावं, लोकशाहीचं कशा पद्धतीने राज्यघटने राज्यघटना समोर ठेवून एक राज्य कसं चालवावं, राज्य कर्त्यांना देखील त्यांनी एक आशासूर्य असं एक व्यक्तिमत्व निर्माण केलं आणि म्हणूनच आज त्यांचं परिनिर्वाण झालं. पण ते जरी आता अण्णांनी सांगितल्याप्रमाणे आपल्यातून गेले, पण त्यांचे विचार, त्यांचे आचार, त्यांनी दिलेली संस्कृती ही जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत राहील आणि समाज त्याच्या आधारावर निश्चित असा एक मोठा असा भवसागरातील दीपस्तंभ झळकेल. अशीच आपण देखील आपल्या तरुणांकडून, सर्व बा सर्व धर्मीय बांधवांकडून आपण या निमित्ताने एक आशा व्यक्त करूया आणि या महामानवास मी माझ्या परिवारातर्फे, समाजातर्फे आज विनम्र अभिवादन करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. जय भीम.
आज या ठिकाणी महामानवाचा महा मोठा दिवस म्हणजे आज बाबासाहेबांनी जगाचा निरोप घेत असताना सर्व धर्मीय बांधवांना ज्याप्रमाणे आपलंसं केलं होतं आणि आपलंसं केल्यानंतर जगामध्ये ज्यांनी एक विशाल अशी ज्योत पेवत ठेवलेली आहे आणि सगळ्यांना संदेश दिले की सर्वांनी एकत्रित व्हा तरच आपल्याला न्याय मिळेल, अशा न्याय हक्कासाठी लढलेले आमचे बाबासाहेब. आणि हा आजचा दिवस सहा डिसेंबर महापरिनिर्वाण दिन आणि आज या निमित्ताने आम्ही सर्वजण एकत्रित आलेलो आहोत. या ठिकाणी बाबासाहेबांच्या प्रतिमेचं पूजन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजली वाहत असताना बाबासाहेबांची आठवण ह्या प्रत्येक समाजाला आहेत, प्रत्येक बांधवाला आहेत, प्रत्येक घटकाला आहेत. आणि ज्याप्रमाणे सर्वसामान्यासाठी हक्कासाठी लढलेला हा महामानव आणि याही नंतर जगामध्ये ज्यांची कीर्ती आज सर्वांना माहित आहे, अशा या बाबासाहेबांच्या या दिनाच्या दिवशी सहा डिसेंबर रोजी आपण एकत्रित आलेला आहात. आपण सर्वांच्या वतीने या महामानवाला आदरांजली अर्पण करूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सर्व जाती धर्मातले आपण आज सर्व एकत्र आहे, याचं कारणच आहे ज्यासाठी आपण आज जमलो. सर्व जाती धर्मांना एकत्र मूठ बांधण्याचं ज्या महामानवाने कार्य केलं असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज सहा डिसेंबर रोजी महानिर्वाण दिन म्हणून साजरा करण्यात येत आहे. बाबासाहेबांचं कार्य हे कोणत्याही एका याच्यात सांगण्याजोगं नाही. आज जगात कोणत्याही जाती धर्माच्या माणसाने बाबासाहेबांचं आदराने नाव घ्यावं असं त्यांचं कार्य आहे. या महामानवाच्या महानिर्वाण दिनी मी आपणा सर्वांना एकच इच्छा व्यक्त करतो का त्यांचं जे कार्य आहे किंवा त्यांचे जे विचार होते हे आपल्या तळागाळातील आणि सर्व समाजांना मान्य करून त्यांच्या विचारावर इथून पुढं आपल्या गावाचे असेल, राज्याचे असेल किंवा देशाचे असेल याची वाटचाल करू असं प्रण करून त्यांना आपण आज भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
या विश्वाला शांतीची, समतेची आणि बंधुत्वाची शिकवण देणारे महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. खऱ्या अर्थाने साडेतीनशे वर्षापूर्वी या जगाला खरा देवत्वाचा अर्थ सांगणारे संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय. नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञानदीप लावू जगी. पृथ्वी ही शेषाच्या मस्तकावर तरलेली नसून कष्टकरी श्रमिकांच्या तळहातावर तरलेली आहे, असा विज्ञानवादी सिद्धांत म्हणणारे जगविख्यात साहित्यिक, साहित्य सम्राट, लोकशाही अण्णाभाऊ साठे. आणि खऱ्या अर्थाने ज्या महामानवाची आपण जयंती या ठिकाणी साजरी करतो ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार पुण्य महापरिनिर्वाण दिन या ठिकाणी साजरा करतोय. ते बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो. खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म हा चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी झाला आणि मृत्यू हा सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी झाला. हा पासष्ट वर्षाचा काल हा खऱ्या अर्थाने त्यांनी आपल्याला त्यांनी जो कार्य काल आहे तो त्यांनी आपल्या सर्वसामान्य जनतेसाठी दिलेला आहे. खऱ्या अर्थाने त्यांनी आपल्या ज्या ठिकाणी आपण जे उभा आहोत, माणूस म्हणून जगतोय, खऱ्या अर्थाने संविधानाने तो अधिकार आपणा सर्वांना दिलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खरे सांगायचे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आपण खऱ्या अर्थाने शिकतो, संघटित होतो आणि संघर्ष खऱ्या अर्थाने आपल्या आपल्यामध्ये करतो. हा संघर्ष खऱ्या अर्थाने अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी केला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या घटनेमध्ये तीनशे पंच्याण्णव कलम दिलेले आहे, पण तीनशे पंच्याण्णव कलम देत असताना त्यांनी एक डोळ्यासमोर आदर्श ठेवला. आपल्या गुरुला गुरुस्थानी मानून, डॉ महात्मा फुलेंना गुरुस्थानी मारून त्यांच्या घराचा नंबर हा तीनशे पंच्याण्णव आहे. या गुरुला एक त्यांनी या ठिकाणी आदरांजली दिलेली आहे. असा एक महापुरुषाचा आज सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी अंत झाला. अंत होत असताना खऱ्या अर्थाने बाबासाहेब आंबेडकर हे देहरूपाने गेलेले आहेत, परंतु विचाराची ही विचारधारा आहे ती समाजामध्ये पेरून ठेवलेली आहे. ती स विचाराची विचारधारा पुढे घेऊन जाण्याचं काम खऱ्या अर्थाने आपणा सर्वांचं आहे. जाता जाता एकच सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे खूप प्रेरणादायी आहे. जगावं कसं, अन्यायाविरुद्ध लढावं कसं आणि शिक्षणातून स्वप्न साकार करावं कसं, संघर्षातून लढावं कसं, असं आपणाला नव्हे तर साऱ्या जगाला त्यांनी दाखवून दिलं. अशा या महामानवाचा अंत आज झाला. त्या महामानवाला मी अभिवादन करतो आणि थांबतो.
महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपल्या कोल्हार बुद्रुकमधले सर्वच जाती धर्माचे लोक बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करण्यासाठी आले. एक क्रांत क्रांती सूर्य संपला असला तरी त्यांनी जगाला एक ज्ञानाचा सूर्य जो दिला, तो ज्ञानाचा सूर्य जगाच्या अंतापर्यंत राहील आणि वाढत जाईल. आणि त्यांनी जे कार्य केलं ते चंद्र सूर्य असूस तोपर्यंत त्यांचे ते कार्य आपल्या ध्यानात राहील. मी R P I R P आयतर्फे कोल्हार शहर अध्यक्ष या नात्याने मी त्यांना माझ्यातर्फे आणि माझ्या सर्व भीमसैनिकातर्फे विनम्र अभिनंदन देतो आणि दोन माझे संपर्क संपतो.
राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथमी त्यांच्या प्रतिमेस अभिवादन करतो. बाबासाहेबांनी जे अधिकार दिले, या अधिकारावर आज आपण सर्वजण काम करत असतो आणि राज्यघटनेनेच आपल्याला अधिकार दिल्यामुळं सर्वसामान्य जनता आज चांगल्या पद्धतीत जीवन जगते. पूर्वीचा जर विचार केला तर आपल्याला दोन टायमाची भाकर कशी भेटन याचा सुद्धा विचार करावा लागत होता. आज आपल्या चांगल्या पद्धतीत जगतो म्हणजे आज त्यांची आपल्यावर मेहरबानी म्हणावं लागेल आणि राज्य घटनेमुळेच आपल्याला हे सर्वच अधिकार भेटले. मी त्या मानवाला अभिवादन करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहुजी.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापर्वा दिनानिमित्त मी त्यांना माझ्या वतीने, कोल्हार भगवतीपूर मुस्लिम समाजाच्या वतीने तसेच राहता तालुका अल्पसंख्याक समाजाच्या वतीने विनम्र अभिवादन करतो आणि सांगतो सगळ्यांना जय भीम.
आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. आज जे आपण इथं जो एकोपा पाहतोय, आज सर्व जाती धर्माचे लोक, हे आज एक भारतीय संविधानाचं प्रतीक आहे जे बाबासाहेबांनी लिहिलं, आज त्याच्यावर देश चालतो. अशा महामानवास मी कोटी कोटी प्रणाम करतो. उद्धारली कोटी कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. जय भीम, नमो बुद्धाय.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अमर रहे, अमर
आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त या ठिकाणी उपस्थित झालोय. आता यापूर्वी वक्त्यांनी आपल्याला काही माहितीच दिलेली आहे, परंतु बाबासाहेबांचं स्वप्न काय होतं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. जातीविरहित समाज बनवणे हे बाबासाहेबांचं पहिलं टार्गेट होतं. आपण अजूनही जातीच्या बाहेर निघालेलो नाही. यासाठी आपण जातीविरहित समाज बनवण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करावा आणि निळ्या झेंड्याच्या खाली सर्वांनी एकत्र यावं. एवढी जी अपेक्षा होती, त्यांच्या विचाराचा भारत, त्यांच्या विचाराचा भारत म्हणजे सम्राट अशोकाच्या विचाराचा भारत बनवणं गरजेचं आहे. त्यांचं अधुरं राहिलेलं स्वप्न सर्व समाज मिळून बनवेल अशी मी अपेक्षा या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
आमच्या भीम सैनिकांच्या वतीने, सर्व धर्मीय बांधवांच्या वतीने आलेल्या सर्व मित्रमंडळाचे मित्रांचे या ठिकाणी प्रवीणदादा आभार मानतील. तिथं लाव, तिथं लाव, तिथं लाव, तिथं लाव.
एकोणावीसशे छप्पनच्या आजच्याच या सहा डिसेंबरच्या सहाव्या तारखेला एका सूर्याचा अस्त झाला. त्या सूर्याचं नाव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने आमच्या सुंदर अशा देशाला लोकशाहीने राज्य करण्यासाठी एक महत्वाचा ग्रंथ दिला, त्या ग्रंथाचं नाव संविधान, आणि त्या संविधानाच्या नुसार आमचा हा देश कार्यरत आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लेखणीतून ते निर्माण झालेलं संविधान आहे. त्या संविधानाने आम्हाला अधिकार दिलेले आहेत, हक्क दिलेले आहेत, परंतु त्याबरोबरच आम्हाला काही कर्तव्य देखील दिलेलं आहेत. त्याचा विसर आम्हाला पडता कामा नये. आमच्या कर्तव्यामध्ये आम्हाला कसूर करणं ही चूक ठरेल. आमचे अधिकार, आमचे हक्क आम्हाला अबाधित ठेवत असताना आमच्या कर्तव्यामध्ये पण आम्हाला पुढे जायचं आहे. गेल्या बारा तारखेला, नोव्हेंबरच्या बारा तारखेला आरपीआय आठवले गट, त्याचप्रमाणे भीमशक्ती मित्र मित्रमंडळाच्या माध्यमातून मतदानाचं प्रक्रियेमध्ये मतदारांनी पूर्णपणे सहभाग घ्यावा, ते आमचं कर्तव्य होतं, आमचं मतदान करणं. त्यासाठी एक भव्य रॅली काढली होती. ते संविधान जे आम्हाला कर्तव्य बजावण्यासाठी सांगतंय त्याचा एक भाग होता भीमशक्ती मित्रमंडळ आणि आरपीआय आठवले गट कोल्हार शहरामध्ये या कार्यांमध्ये हमेशा अग्रेसर असते. याची ताकद केवळ एक आणि एक, ते म्हणजे आमचं संविधान जे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेलं आहे. आजच्या दिवशी भीमशक्ती मित्र मंडळाच्या आणि आरपीआय आठवले गटाच्या
विनंतीला मान देऊन आपण सर्वजण या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजली अर्पण करण्यासाठी या ठिकाणी आला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि या समय या ठिकाणी या आदरांचा कार्यक्रम संपलेला आहे असं मी जाहीर करतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.